नमस्कार मंडळी, यंदा दोन हजार पंचवीसमध्ये धनतेरस, ज्याला धनत्रयोदशी असे म्हणतात, ते शनिवारी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. खरं तर दरवर्षी दिवाळी हा सण पाच दिवसांचा असतो, पण यावर्षी दिवाळी हा सण सहा दिवसांचा असणार आहे. धनतेरस हा कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील धनत्रयोदशी तिथीला साजरा होतो. या दिवशी धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मी आणि आरोग्यदेव धन्वंतरी यांची पूजा केली जाते. धनतेरस हा दिवस नवीन खरेदीसाठी शुभ मानला जातो. या दिवशी अनेक लोक सोने, चांदी, वाहने आणि इतर मौल्यवान वस्तू खरेदी करतात, जे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. आरोग्याचे देव धन्वंतरी यांचीही पूजा या दिवशी केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेला शुभ मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून सहा ते आठ वाजून वीस मिनिटाचा पर्यंतचा कालावधी शुभ मानला जातो. धनतेरसच्या दिवशी सोने, चांदी, तांबे किंवा इतर धातूंच्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी घराची साफसफाई करून प्रवेशद्वारावर पणत्या लावल्या जातात, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. लक्ष्मी आणि धन्वंतरीच्या मूर्तीची स्थापना करून त्यांची पूजा केली जाते. हा सण नेहमी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला तिथीला साजरा होतो. याला धनत्रयोदशी असे म्हटले जाते. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचा प्रतीक मानला जातो. म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर टिकवण्यासाठी काही खास उपाय केले जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मातेला आनंदी करण्यासाठी सोपे आणि प्रभावी उपाय पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय लक्ष्मी किंवा जय धन्वंतरी असे नक्की लिहा. तर एक, धनतेरसच्या दिवशी घराच्या प्रत्येक खोलीच्या कोपऱ्यात एक छोटा छोटा दिवा लावल्याने अंधार दूर होतो आणि लक्ष्मीचे स्वागत होते, कारण प्रकाश हे समृद्धीचे प्रतीक आहे. या दिवशी गुलाबी कमळाच्या फुलावर बसलेल्या लक्ष्मी मातेला, म्हणजेच लक्ष्मी माता ही कमळात बसलेल्या अवस्थेत असावी. कधीही उभ्या अवस्थेत असलेल्या लक्ष्मीच्या मातेचे पूजन करू नये, कारण उभी असलेली लक्ष्मी माता ही अस्थिर असते, म्हणजे ती आपल्या घरात कायमस्वरूपी स्थिर टिकून राहत नाही. ल मा लक्ष्मी माता ही नेहमी कम कमळावर बसलेला फोटो किंवा मूर्ती असेल तर अशा लक्ष्मी मातेचे पूजन करावे, कारण बसलेली लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपात असते. कमळात बसलेल्या लक्ष्मी मातेचे पूजन करून तिला गुलाबी फुलांचे हार अर्पण केले तर घरात धनवंत धनवृद्धी होते आणि अडचणी दूर होतात. धनतेरसला सोनं, चांदी किंवा धातू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हे वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, कारण त्या त्यामुळे घरात धन स्थिर. धनतेरसच्या ज्या दिवशी नवीन झाडू खरेदी करून आणून त्यावर हलकेसे कुंकू व अक्षदा फेकून अक्षदा ठेवून पूजन केल्यास घरातील दारिद्र्य दूर होते आणि समृद्धीचे आगमन होते. या दिवशी शुद्ध धान्य, तांदूळ, गहू किंवा मूग खरेदी करून घरात आणल्यास ते लक्ष्मीचे आगमन मानले जाते आणि अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. मुख्य दारावर रांगोळी काढून त्यामध्ये स्वस्तिक आणि कमळाचे चिन्ह रेखाटल्यास लक्ष्मीची आपल्या घरात आगमन होते. धनतेरसच्या दिवशी तेरा दिवे लावून लक्ष्मीला अर्पण करावेत, कारण तेरा आकडा धनतेरसशी जोडलेला आहे आणि त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. या दिवशी तुळशीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावल्यास घरात लक्ष्मी आणि नारायण दोघांचेही आशीर्वाद कायम राहतात. धनतेरसला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावून देवीसमोर ठेवावा, कारण तुपाचा दिवा लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि तो स्थिर समृद्धी आणतो. घरात आलेल्या पाहुण्यांना चहापाणी करून त्यांचा पाहुणचार करावा आणि काहीतरी छोटं दान किंवा भेट दिल्यास लक्ष्मीची कृपा वाढते आणि घरात चैतन्य टिकते. या दिवशी चंद्राला अर्घ्य देऊन प्रार्थना केली की आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होतात आणि मन शांत होते. धनतेरसच्या दिवशी लाल कपड्यात एक रुपया गुंडाळून त्यांचे पूजन करून तिजोरीत ठेवला तर लक्ष्मी स्थिर राहते आणि धन कमी पडत नाही. धनतेरसच्या दिवशी गाईला गोडधोड खाऊ घातल्यास धनवृद्धी होते, कारण गाय लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी चांदीचे नाणे खरेदी करून पूजन केल्यास ते नाणे कायमस्वरूपी शुभ मानले जाते, कारण ते घरात ठेवले की लक्ष्मी प्रसन्न राहते आणि धनामध्ये वृद्धी होते. धनतेरसच्या दिवशी श्रीसुक्ताचे पठण केल्याने लक्ष्मीची कृपा सहज मिळते आणि आर्थिक संकटे दूर होतात. धनतेरसच्या दिवशी गुलाबाच्या फुलांनी देवीचे पूजन केले तर घरात आनंद आणि ऐश्वर वाढते. धनतेरसच्या दिवशी नवीन वस्तूची खरेदी करून घरात आणल्यास लक्ष्मीची कृपा वाढते, कारण नवीन खरेदी म्हणजे नव्या संधीचे. श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून लक्ष्मी मातेला तुपाचा दिवा लावून पूजन केल्यास लक्ष्मी प्रसन्न होतात. लहान मुलांना गोडधोड खायला दिल्यास घरात सदैव गोडावा राहतो आणि लक्ष्मी आनंदाने वास्तव्य करते. धनतेरसच्या दिवशी धान्याचे पूजन केले जाते, म्हणून धान्याचे धान्याने भरलेला कलश ठेवून त्यावर नारळ ठेवल्यास घरातील अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. या दिवशी लक्ष्मीसमोर पंचप्रदीप लावल्यास घरात ऐश्वर वाढते आणि देवीचे आशीर्वाद कायम राहतात. धनतेरसच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावून प्रार्थना केली तर पितृदोष दूर होतो आणि घरात लक्ष्मी स्थिर राहते, कारण पिंपळाच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो.
धनतेरसच्या दिवशी मंदिरात दिवा दान केल्यास घरात समृद्धी येते. संध्याकाळच्या वेळी अकरा दिवे एकाच वेळी लावून ठेवून देवीसमोर ठेवले तर लक्ष्मी स्थिर होते आणि दारिद्र्य दूर होते. या दिवशी घरात फळे ठेवून देवीला अर्पण केली की आरोग्य आणि धन दोन्ही टिकून राहतात. मुख्य दारावर लक्ष्मीचे पाऊल चिन्ह काढल्यास देवी घरात प्रवेश करते असे मानले जाते. धनतेरसला दूध दान करणे शुभ मानले जाते, कारण याने जीवनातील संकटे दूर होतात. या दिवशी शमीचे पान घरात आणून ठेवले की घरात वृद्धी टिकते आणि शुभ मानले जाते. धनतेरसच्या दिवशी घर स्वच्छ ठेवणे हे म सर्वात महत्त्वाचे, कारण माता लक्ष्मीला अस्वच्छता आवडत नाही. या दिवशी श्री पठण श्री अष्टक पठण केल्यास देवी प्रसन्न होते. गुरुजनांना किंवा वडीलधाऱ्यांना पाणी किंवा चहा देताना सेवा केल्यास लक्ष्मीची कृपा वाढते. धनतेरसच्या दिवशी पितरांसाठी दिवा लावला तर त्यांचे आशीर्वादही मिळतात आणि लक्ष्मी टिकून राहते. म्हणजेच धनतेरसच्या दिवशी यमदीपदान करावे. धनतेरसच्या दिवशी कांदा आणि लसूण घरात आणू नये, कारण ते अशुभ मानले जाते, कारण ते अलक्ष्मीच्या आगमनाला अडथळा निर्माण करतात असे मानले जाते. धनतेरसच्या दिवशी सुगंधी अगरबत्ती व धूप लावून घरातील वातावरण प्रसन्न करावे, कारण या दिवशी माता लक्ष्मीचे, कुबेर देवाचे आणि धन्वंतरी देवाचे पूजन केले जाते. धनतेरसच्या दिवशी लाल धागा, कलावा देवीला अर्पण करून तो तिजोरीत ठेवावा. असे केल्याने धन स्थिर राहते. या दिवशी नवीन आरसा खरेदी करून घरात ठेवणे शुभ मानले जाते, कारण तो तेज आणि समृद्धीचे प्रतीक आहे. देवाला देवीला गोड पदार्थ अर्पण करून ते सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्ल्यास घरात गोडवा आणि आनंद टिकतो. या दिवशी देवीला नऊ प्रकारची फुले अर्पण केली तर लक्ष्मीची कृपा अधिक काळ टिकते. या दिवशी पक्ष्यांना दाणे दिल्यास लक्ष्मी आनंदी होते आणि पुष्प लाभ पुण्य लाभते. धनतेरसला लोखंड खरेदी टाळावे, कारण ते अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी कोणत्याही प्रकारची काळी कपडे किंवा काळी ख वस्तू खरेदी करून आणू नये, ते अशुभ मानले जाते. चांदीची लहानशी मूर्ती खरेदी करून देवीसमोर ठेवणे शुभ मानले जाते किंवा चांदीचा एक छोटा कॉईल खरेदी करून आपल्या तिजोरीत ठेवल्यास धनामध्ये वृद्धी होते. धनतेरसच्या दिवशी अन्न बनवताना घरातील सर्व सदस्यांनी थोडासा सहभाग घेतल्यास घराला ऐक्य टिकते.
धनतेरसच्या दिवशी घर दिव्यांनी उजळून टाकावे, कारण माता लक्ष्मीला प्रकाश अत्यंत प्रिय आहे. अंधाऱ्या ठिकाणी माता लक्ष्मी वास करत नाही, म्हणून घरात सगळीकडे लख्ख प्रकाश करावा असावा. यामुळे लक्ष्मीचा वास टिकतो आणि दिवाळी हा सण दिव्यांचा मानला जातो, म्हणून सगळीकडे भरपूर दिवे लावून लख्ख प्रकाश ठेवावा. या दिवशी लाल लिफाफ्यात थोडे पैसे ठेवून पूजन करून तिजोरीत ठेवावे. ते घरात स्थिर संपत्तीचे प्रतीक आहे. धनतेरसच्या दिवशी ध्यान आणि प्रार्थना केल्यास मन स्थिर होते आणि लक्ष्मी प्रसन्न होते. या दिवशी घरात ताज्या फुलांचा सुगंध ठेवल्यास वातावरण पवित्र राहते. धनतेरसच्या दिवशी नारळ देवीसमोर ठेवून त्यांना हळद कुंकू लावून पूजन केले तर घरात सुखसमृद्धी कायम राहते. तर आपण इतके सारे उपाय पाहिले जे धनतेरसच्या दिवशी केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धनधान्य कायम टिकून राहते. तर मित्रांनो, या वर्षीच्या धनतेरसच्या दिवशी नक्की हे उपाय करून पहा. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नक्की येईल. तर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण तुम्हाला कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ आपण सर्वांनी संपूर्ण बघितल्याबद्दल आम्हाला सर्वांचे मनपूर्वक खूप खूप आभार. जय महालक्ष्मी.